हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण पालक मटर भाजी करणार आहे, पालक वाटाणा. तर त्यासाठी मी बघा अर्धी गड्डी पालक चिरून घेतलेली आहे, एकदम बारीक काय स्वच्छ धुवून घेतलेली आहे, गॅसवर ठेवली आहे. पाणी त्याच्यात फक्त अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडंसं मीठ घालूया आपण आणि अशी शिजून घेऊया अगोदर आपण. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. छान अशी शिजून घेऊया आपण. हे पहा, एक कांदा चिरून घेतलेला आहे, 5-6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे. आता आपण एक बारीक टोमॅटो चिरून घेणार आहोत. आता मी टोमॅटो चिरून घेते, तो पण एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे. छान असं बारीक चिरून घेतलं ना पटकन शिजतो, मऊ होतो पटकन, त्यामुळे मोठा मोठा नाही चिरायचा, एकदम बारीक बारीक फोडी करायच्या आहेत आपल्याला. हे बघा, टोमॅटो पण चिरून झालेला आहे. तोपर्यंत आपण भाजी हलवून घेऊया. हे पहा, भाजी पाहूया आपण, अजून नाही झाली आहे, चांगली शिजू द्यायची आपल्याला. आता झाकण ठेवूया, 1-2 मिनिटात होऊन जाईल आपली भाजी. हे पहा, आपली भाजी झाली आहे का पाहूया. हे पहा, लगेच मॅश होते आपले, हे देठ पण व्यवस्थित शिजलेले आहे. आता आपण काय करूया, ही भाजी थंड व्हायला ठेवूया. तर दुसरी कढई ठेवली आहे मी, ती गरम करून घेऊया कढई. त्यात आता तेल घालून घेऊया. तेल गरम करून घेऊ. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. थोडीशी मोहरी, जिरं 1 चमचा, छान असं तडतडून घेऊया. ठेचलेला लसूण घालून घेऊ.
आणि मग एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊ. चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. मी मऊ करून घेतली आहे कांदा. हे पहा, कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे. त्यात आता टोमॅटो घालून घेऊया आपण. टोमॅटो घातलं का थोडं मीठ घालून घेऊया, कारण पहिलं पण आपण पालकमध्ये मीठ घातले, त्यानुसार आपण मीठ घालायचे. चांगला आता मऊ शिजू द्यायचा आहे आपल्याला. आपला कांदा टोमॅटो छान झालेला आहे मॅश, हे का मऊ झालेला आहे दोन्ही पण चांगलाच. आता आपण मसाले घालून घेऊया. हा माझा होममेड मसाला आहे तो घातलाय. थोडीशीच हळद घालायची, जास्त नाही घालायची. 1 चमचा धना पावडर, कांदा लसूण मसाला घालते मी थोडा. हा पण छान असा एखादा मिनिटभर शिजू द्यायचा आहे. थोडंसं आपण पाणी घालूया त्यामध्ये, म्हणजे मसाला खाली लागत नाहीये. चांगला एखादा मिनिटभर आपण चांगला मसाला शिजून घेऊया. आता आपला मसाला चांगला शिजलेला आहे, चांगली तरी सुटलेली आहे त्याला. आता आपण वाटाणे घालून घेऊया. एक वाटीभर वाटाणे घेतलेत मी, ते पण चांगले परतून घेऊया. मऊ होईपर्यंत आपण असं झाकण ठेवून आता मऊ करून घेऊया वाटाणे, म्हणजे पटकन शिजतात पण आणि टेस्ट पण चांगली लागते. हे पहा, आता झाकण ठेवूया. वाटाणा चांगला मऊ शिजेपर्यंत आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण आता ना पालक मॅश करून घ्यायची आहे. हे पहा, 2 चमचे बेसन पीठ घेतलंय, म्हणजे त्यांनी चांगलं मिळून येतं, दाटसरपणा पण येतो आपल्या भाजीला जरा. आता ही जी पालक आपण थंड करून घेतली का, हे बेसन पीठ आणि पालक मिक्सरमध्ये फिरून घेते मी. एकदम बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, नाही तर मग त्यापेक्षा बेसन पीठ आणि पालक अशी मॅशरने मॅश करून घेतली तरी चालेल. फक्त चालू बंद एकदाच करायचं, एकदम व्यवस्थित होतं.
हे पहा, तर झाकण काढून पाहूया आपण. बघा छान असा कलर पण आला भाजीला, बघा किती आपल्या मसाल्याला. आता वाटाणा पण झाले का पाहूया. हे बघा लगेच शिजलाय. ताजा वाटाणा, एकदम फ्रेश वाटाणा आहे आता, कारण बाजारात खूप वाटाणे आलेले आहेत, वाटाण्याचा सीजन आहे, त्यामुळे बाजारात भरपूर असे चांगले क्वालिटीचे वाटाणे पण मिळतात. आता म्हणजे आपण जे बेसन पीठ आणि पालक हे करून घेतलेले मिक्स मॅश करून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. हे पहा, व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता ही खूप घट्ट झाली आहे, त्यात मी थोडं अजून पाणी घालतेय. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घट्ट पातळ किती पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. आणि त्यात आपण बेसन पीठ घातले ना, ते शिजल्यावर अजून नंतर अजून घट्ट होईल. आता व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण झाकण ठेवून 5-7 मिनिटं शिजून देऊया. हे पहा 2-3 मिनिट झालेले आहे, एकदा हलवून घेऊया. हे पहा किती छान अशी दिसतीये आणि चवीला पण तेवढीच छान लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल पालक मटरची तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता त्यात आहे ना थोडं 2 चिंचेचे तुकडे टाकायचे पहा, त्याने चांगली चटपटीत अशी लागते. आणि कसुरी मेथी घ्यायची हातावर 1 चमचा अशी क्रश करून घालायची, त्याने अजून भारी टेस्ट येते. अजून 2-3 मिनटं होऊन देऊया. आता झाकण ठेवते मी. हे पहा आपण भाजी चेक करूया. 5 ते 6 मिनटं झालेली आहेत आपल्या भाजीला. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम वाटाणे शिजले असतील, मऊ झाले असतील. हे बघा पर एकदम झाले, मॅश होतात एकदमच. आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम चटपटीत अशी भाजी छान लागते. एकदा करून पहा. 1-2 चपात्याच्या ऐवजी तुम्ही 4 चपात्या खाशाल, इतकी टेस्टी भाजी होते ह्या पद्धतीने केल्यावर. आता आपण याला ना फोडणी देणार आहोत. हे बघा इकडं मी तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालतीये, हे पहा, त्याच्यात एक चमचा मी कांदा लसूण मसाला घालते. आता पहा तडका देऊया आपण. छान अशी आपली भाजी झालेली आहे तयार. पहा, आपली पालक मटरची भाजी तयार. त्याला झाकून ठेवूया. आपली रेसिपी तयार झाली. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.